नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्हाला व तुमच्या परिवाराला रंगपंचमीच्या व होळीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, रंगपंचमी का साजरी केली जाते असा प्रश्न सर्वांच्याच मनात आहे, पण यामागचं संपूर्ण कारण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो, होळीला लागूनच येणारा सण म्हणजे रंगपंचमी. होळीनंतर म्हणजेच फाल्गुन पौर्णिमेत ते फाल्गुन वैद्य पंचमीपर्यंत रंगपंचमी साजरी केली जाते. रंगपंचमी म्हणजे रंगाचा सण, आनंदाचा सण, उत्साहाचा सण. महाराष्ट्रात या सणाला धुलिवंदन अथवा धुवड असंही म्हणतात. एकमेकांच्या अंगावर रंग उडवून, पिचकारीने रंगाचे पाणी अंगावर उडवत आणि तोंडाला अथवा कपाळाला रंग लावत हा सण साजरा करण्याची ही पद्धत भारतात आहे. काही ठिकाणी तर हा सण पाच दिवस साजरा केला जातो. मोठ्यांना आदराने टिळा लावून आणि लहानांसोबत रंगाची उधळण करत हा सण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रंगपंचमी होळीनंतर म्हणजेच फाल्गुन पौर्णिमेत येणाऱ्या फाल्गुन कृष्ण पंचमीला असते. यावर्षी होळी चौदा मार्च दोन हजार पंचवीसला साजरी होत आहे. या तिथीनुसार रंगपंचमी खेळल्यास राशीमधले दोष कमी होतात अशी मान्यता आहे. दरवर्षी साधारणपणे मार्च ते एप्रिल महिन्यात रंगपंचमी येते. यंदा होळी तेरा मार्च तर धुलिवंदन चौदा मार्चला आला आहे. होळीनंतरचे सलग पाच दिवस रंगपंचमी खेळली जाते. रंगपंचमी खेळणे हे एक आनंदाचे प्रतीक असलेले धनदायक मानलं जाते. भारतात महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश अशा अनेक प्रांतामध्ये रंगपंचमी मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. शास्त्रात रंगपंचमी ही वाईट शक्तीवर चांगल्या शक्तीचा विजय अथवा दुःखावर मात करत आनंदाकडे वाटचाल करणारा सण म्हणून मानला जातो. रंगपंचमी हा सण होळी, धुलिवंदन, रंगोत्सव, धुळवड, रंगपंचमी अशा विविध नावांनी साजरा केला जातो. काही ठिकाणी होळीनंतरचा दुसरा दिवस रंगपंचमी साजरा होतो, तर काही ठिकाणी होळीनंतरचे पाच दिवस धुवाडीचा आनंद लुटला जातो. या निमित्ताने सर्वजण एकत्र येतात आणि रंगपंचमीचा आनंद लुटतात. या सणाचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व निरनिराळ्या पद्धतीने सांगण्यात येत असले तरी रंगपंचमी हा वनोत्सवाचाच एक भाग म्हणून साजरा केला जातो. कारण या काळात सृष्टीत अनेक बदल होत असतात. झाडाची सुकलेली पाने गळून सृष्टीला नवी पालवी फुटत असते. त्यामुळे निसर्गातही रंगाची उधळण सुरू असते. याचं एक प्रतीक म्हणून रंगपंचमी साजरी केली जात असावी. याशिवाय या काळात उन्हाचीही कहली वाढू लागली असते. त्यामुळे हिवाळ्यातून उन्हाळ्यात प्रवेश करताना वातावरणात होणारा दाह कमी करण्यासाठी हा सण साजरा केला जात असावा. कारण रंगपंचमीला सोबतच एकमेकांच्या अंगावर पाणी उडवण्याची पद्धतही आहे. असं म्हणतात, द्वापार युगात भगवान कृष्ण यांच्या बालपणी गोपिकेवर रंग आणि पिचकारीने पाणी उडवून हा सण साजरा करीत असत. तीच प्रथा आजही रंगपंचमीच्या रूपात पाळली जात आहे. या सणाचे महत्त्व आणि त्यामागच्या भावना काही असल्या तरी या सणामुळे आजही नातेवाईक, मित्रमंडळी एकत्र येतात आणि आनंदाने हा सण साजरा करतात. मित्रांनो, होळी आणि रंगपंचमी का साजरी करतात या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजलंच असेल. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.